सुप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. Welcome to Kokan Pulse. आज आपण निघालो खेडला गणपतीसाठी आणि आपल्यासोबत आहे बघा प्रणव, प्रणव रेवाळे, मास्तरांचा मुलगा आहे हा, माईचा मुलगा. माईला तुम्ही ओळखता ना, माईचा मोठा मुलगा. आणि मागे आज मसूरकर बसले. आज माझ्या शेजारी प्रणव आहे. सो
प्रणवला हे शिकवणार, रोड दाखवणार आहे, रोड.
हां, मागे बघा केवढी गर्दी आहे, सामान बघा किती. चला निघूया.
आता आम्ही उरणच्या रोडला आहोत, JNPTच्या रोडला जॉईन होणार आणि तिथून लेफ्ट घेऊन मग पुणा मार्गे, निजामपूर मार्गे आम्ही माणगाव बस डेपोच्या इथे बाहेर पडणार आहे. बघूया आता जो रोड समजला की आपण तसं जाऊ.
लेफ्ट ना?
राईटला गेला की JNPTला जातो आणि लेफ्टला गेल्यावर पुणा बॉम्बे रोडला येतो आपण.
आणि वरचा आहे तो पुणा एक्सप्रेस.
वरचा आहे तोच अटल हे ब्रिज. आता आम्ही राईटला वळणार.
काय?
राईट, लेफ्टला वळ, लेफ्टला वळ. वरती लिहिलं आहे बघा, बोर्डाकडे लक्ष द्यायचं. प्रणव लक्षात ठेव, सगळीकडे बोर्ड लिहिलेले आहेत. डोळे झाकून गाडी कधी चालवायची नाही. हा बघ कसे येतात बघ. आता आपण पुणा रोडला लागलो. हा वरती दिसतो तो अटल रोड जो आहे, ओल्ड गोवा पुणा रोडला जातो.
हा खालचा आहे तो ओल्ड पुणा रोड ना?
वरचाच जातो, खालचा कुठे? खालचा खालून गेलात की तुम्ही जुन्या गोव्या रोडला जातात. काय झालं? अरे यार, थांब.
पोटपूजा करायला थांबतो इथे हॉटेल सुधागडला. 11 वाजत आले. तर बघूया, लंच असेल तर लंच, नाही तर ब्रेकफास्ट करणार आणि मग पुढच्या प्रवासाला निघणार. आता प्रणव जेवायला सुरुवात करतोय आणि तर टेस्ट पण सांगणार आहे प्रणव. व्हेजिटेरियन जेवण.
मस्त मस्त.
प्रणवला सांगून दे काय काय आहे. फ्लावरची भाजी हां, आणि काहीतरी आमटी आहे, डाळ आहे, काहीतरी कोशिंबीर वगैरे, बरंच काय काय प्रकार आहेत.
बरेच काही.
छान असतं व्हेजिटेरियन, मला तरी आवडतं. आम्ही ह्या ह्या रोडने आलो की इथेच थांबतो जेवणासाठी. जेवायला तरी बोलवा.
तुझा उपास आहे ना?
यांना बोलवा ना जेवायला या. चला, बाय. अरे, माझं आलंय बघा. चला जेवूया.
पाली पाली मार्गे माणगावला चाललोय.
दुसऱ्या
हा रोड आहे माणगाव डेपोला जातो डायरेक्ट निजामपूर मार्गे.
डेपोला, म्हणजे माणगावच्या डेपोच्या समोर बाहेर पडतो.
हा देवळाच्या इथूनच रोड आहे. हा सुधागड आहे दिसतो तो. बघूया कसा आहे रोड तो.
फर्स्ट टाइम चाललोय आम्ही. ते हा रोड सरळ माणगावला बाहेर पडणार आहे डेपोच्या समोर. बऱ्यापैकी आहे रोड. सुरुवातीला थोडा गावातून गावातून होता ना तो?
हा, गावातून.
बाजारपेठ. आता बरा आहे हा रोड.
इथे नॅरो आहे जरा, गावाकडे नॅरो आहे. चला, पुढे भेटूया.
मालक मला हिंदी बोलतो.
सोडली ना त्याची रूम.
अच्छा. गाडी आता चढत नाही.
219.
सगळे स्वस्त भेटतात.
तुम्ही मुलं अशीच करतात माहिती मला. सायली पण आमची अशीच करायची. तेव्हापासून ती शिकली बरोबर कसं कुठे हे करायचं.
ती आता रूम घेतली मी कॉलेजच्या जवळच आहे.
बरं झालं ना. आणि तेवढ्याच रेंटमध्ये
त्याच्यापेक्षा कमी आहे.
कमी आहे.
जवळच आहे ना, तिथे ट्रॅफिक भेटेल.
उश घाटाचा रोड आहे.
हो.
ठीक आहे, असं नाही.
ठेवा तुमच्याकडे, ठेवा तुमच्याकडे. बोगदा चालू आहे ना?
हो, आता 2 वे केलंय.
रायगड आहे.
ठीक आहे.
करू त्याला फोन.
पाऊस दाखवतोय पण काय नाही, ढग निघून जात.
तुम्ही रायगड दिसतोय ना?
पण टकमक बोर्ड टोक, हा टकमक टोक,
टकमक टोक, टकमक टोक, टकमक टोक.
टकमक तो काय आहे? ॲप आहे.
म्हणजे
अरे वा, सुंदर आहे.
तिथून सुळ्यावर द्यायचे, फेकून द्यायचे लोकांना.
शिक्षा द्यायची.
हा,
हा.
माणगाव जाम आहे म्हणून
काय आपल्याला डायव्हर्ट केलं त्यांनी महाडच्या इथे दिशेने.
माणगाव पण आता बायपास करणार आहे होता.
कुंभे.
नवीन रूटने चाललोय. फर्स्ट टाइम एक्सप्लोअर करतोय.
Pachand road, Pachad Pachad road
Pachad, Pachad road. आणि व्ह्यू बघा मस्त. क्या बात आहे.
जागा मिळाली की त्या कॅमेऱ्यात येतं का? अगं जोर तर मार.
काय झालं? हा, आता बघ. रघुवीर घाट सारखं झालं.
मिस केलं मी सगळं.
फुल काढा.
धबधबा. साप बघायला मिळाले असते ना तू.
काय काय लाल खेकडे उतरते. पेट्रोलवर टाक गाडी.
ते पाणी.
टाका थोडा वर गेलो.
काय, आपण कुठे आलो? डोंगराकडे आलो, रायगडच्या पायथ्याशी.
तुझ्या मोबाईलमध्ये, मला इथून नाही दिसणार.
आता खाली जाणार आपण. बापरे,
हो.
सगळेजण पहिल्यांदा झाल्यासारखे करतायत.
रोड घे रोड. हा रोपवे वाटतो इकडे आहे.
कुठे?
हा वरती आहे. कुठे गेलं?
आता मी काय बघत नाही इकडे तिकडे, मला रोडवर बघून.
डोंगर काय दिसत
पडेल जाईल.
त्या गाडीच्या पाठी. तुझे फोटो काढायचा आहे.
नाही.
जाऊ दे.
रोड बरोबर नाही आहे.
लाईट ऑन करना. स्पीकर वर बघूया.